रविवार, 11 जानेवारी 2026, प्रभूच्या बॅप्तिस्म्याचा सण. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहानाच्या हातून बाप्तिस्मा घेण्याकरिता येशू गालिलाहून यार्देनवर त्यांच्याकडे आला. परंतु योहान त्याला मना करीत म्हणाला, आपल्या हातून मी बाप्तिस्मा घ्यावा असे असता आपण माझ्याकडे येता आहे कसे? येशूने त्याला उत्तर दिले, असू दे, कारण ह्या प्रकारे सर्व धर्माचरण पूर्ण करणे हे आपणाला उचित आहे. तेव्हा त्याने तसे होऊ दिले. मग बाप्तिस्मा घेतल्यावर येशू लागलाच पाण्यातून वर आला आणि पहा, आकाश उघडले. तेव्हा त्याने परमेश्वराचा आत्मा कबुतरासारखा उतरताना व आपणावर येताना पाहिला. आणि पहा, आकाशातून अशी वाणी झाली की, हा माझा पुत्र मला परमप्रिय आहे, ह्याच्याविषयी मी संतुष्ट आहे. चिंतन. आज आपण प्रभूच्या बाप्तिस्म्याचा सण साजरा करत आहोत. योहानाने जॉर्डनमध्ये येशूला दिलेल्या बाप्तिस्म्याकडे पाहिल्यास येशूला पुन्हा जन्म घेण्याची आवश्यकता नव्हती, कारण तो अनंत काळापासून देवाचा पुत्र होता. त्याच्याकडे शुद्ध करण्यासाठी कोणतेही मूळ पाप नव्हते. येशूला दीक्षेची आवश्यकता होती का? हो. मानव असल्याने येशूला देवराज्याच्या कार्याला चालना देण्यासाठी समर्पित असलेल्या पुरुष आणि स्त्रियांच्या समुदायाशी सहवास आणि ओळख निर्माण करण्याची आवश्यकता होती. आपल्याला देवाच्या इतर मुलांशी संवाद साधण्याची आवश्यकता आहे. येशूप्रमाणेच आपल्याला विश्वासाच्या समुदायाची आवश्यकता आहे. आपल्याला चर्चची आवश्यकता आहे. पवित्रीकरण. येशूसाठी बाप्तिस्मा हा आत्मपवित्रीकरण आणि आत्मसमर्पणाचा क्षण होता. त्यासाठी पृथ्वीवर देवाच्या राज्याच्या कार्याला चालना देण्यासाठी आवश्यक असलेले सर्व काही करण्याची वचनबद्धता होती. सशक्तीकरण. पवित्र आत्मा ही सर्वोच्च देवाची शक्ती आहे. त्याच्या बाप्तिस्माच्या वेळी येशूवर उतरलेल्या आत्म्याने त्याला बळकटी दिली आणि सक्षम केले.
दुसऱ्या वचनात बाप्तिस्म्याच्या वेळी देवाने नाझरेतच्या येशूला पवित्र आत्म्याने आणि सामर्थ्याने अभिषेक केला. तो चांगले कार्य करत फिरला आणि सैतानाने छळलेल्या सर्वांना बरे केले. आपल्याला बाप्तिस्म्याच्या वेळी देवाची मुले म्हणून मिशन मिळाले. शुभवर्तमानात संत योहानाने बाप्तिस्मा स्वीकारण्याच्या आवाहनाला येशूने दिलेल्या नम्र प्रतिसादाबद्दल आणि त्याच्या पित्याला कसे संतुष्ट केले याबद्दल सांगते.